भरपूर उन्हाळा सुरू झाला आहे आणि त्यासोबतच मुलांच्या सुट्ट्याही. सुट्टी म्हणजे खेळ, फिरणं आणि भरपूर मजा मस्ती. या दृष्टीनेच मुलांची काळजी कशी घेता येईल याच विषयावर आज आपण बोलणार आहे. मी मेडिकल प्रोफेशनल नाही, मी पेडियाट्रिशियन पण नाही. मी कोण आहे तर मी एक आई आहे आणि मी माझ्या मुलांची उन्हाळ्यात काळजी कशी घेते, त्यांना उन्हापासून त्रास होणार नाही किंवा झालाच तर काय उपाय करता येईल याच विषयावर आज आपण बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सगळ्यात पहिला मुद्दा सांगायचं झालं तर मुलांनी उन्हाळ्यामध्ये किती प्रमाणात पाणी पिणं गरजेचं आहे किंवा त्यांनी पाणी प्यावं यासाठी काय करता येईल. उन्हाळा म्हटलं की सगळेच म्हणतात की भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या. आपण मोठी माणसं ठरवून योग्य तितक्या प्रमाणात पाणी पिण्याचा प्रयत्न करतो देखील. खरं तर प्रत्येकाने दिवसभरात चार लिटर पाणी पिलं पाहिजे, पण मुलांकडून नाही ना ते शक्य होत आणि आपण त्यांना ठरवून दिलं तरी ते पिण्याचा कंटाळा करतात. मग त्यासाठी काय करता येईल तर तुम्ही मुलांना वेगवेगळे सरबत ऑफर करू शकता. मग त्याच्यामध्ये कोकम सरबत असेल, लिंबू सरबत असेल किंवा त्यांच्या आवडीचा एखाद्या फळाचा रस असेल. यानं काय होईल, मुलांच्या पोटात योग्य तितकं पाण्याचं प्रमाणही जाईल आणि सोबतच मुलांची बॉडी हायड्रेट राहण्यास मदत होईल. खरं तर शरीर डिमांड करेल तेव्हा पाणी पिलं गेलं पाहिजे, पण खेळण्याच्या ओघामध्ये मुलं ते विसरून जातात आणि मग आपल्याला आठवण करून त्यांना पाणी द्यावं लागतं. पण दिलेलं ग्लासभर पाणी तर ते एका वेळी नाही ना पित. मग त्यासाठी आपण मुलांना नारळ पाणी देऊ शकतो किंवा मग धनेजिऱ्याचं पाणी देऊ शकतो, ज्यात तुम्ही थोडीशी साखर टाकली तर मुलांना त्याच्याबद्दल थोडीशी आवड निर्माण होईल. यानं किंवा अशी फळं तुम्ही मुलांना ऑफर करू शकता ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. मग त्याच्यामध्ये टरबूज असेल किंवा कलिंगड असेल. यानं काय होईल, मुलांचं पोटही भरलं जाईल आणि मुलांच्या शरीराला थंडावाही मिळेल. पुढचा मुद्दा आहे की मुलांना उन्हाळ्यात कोणते कोणते आजार उद्भवतात आणि त्यानुसार मुलांची काय काळजी घ्यायची. काय होतं, सुट्टी असल्यामुळे मुलं ना त्यांच्या शक्तीपेक्षा जास्त खेळतात. मग उन्हामुळे त्यांना डोळ्यांची जळजळ होणं असेल किंवा अंगाला खाज येणं असेल, या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात आणि मग त्यांचं शरीर थंड राहावं यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं. जर मुलांच्या डोळ्यांची आग होत असेल तर तुम्ही पादाभ्यंग करू शकता. पादाभ्य पादाभ्यंग म्हणजे काय सांगते, अगदी सोपं आहे. काय करायचं आहे, संध्याकाळी झोपताना मुलांच्या तळपायांची खोबरेल तेलाने किंवा एरंडेल तेलाने, अगदी तुपाने सुद्धा तुम्ही मसाज करू शकता. या ॲक्च्युली ना योगशास्त्रानुसार तळपायातून निघालेल्या दोन नाड्या या डोळ्यांपर्यंत जातात आणि आपल्या शरीरातील डोकं आणि तळपाय या दोन भागांना हीट सेंटर म्हटलेलं आहे. त्यामुळे या भागांना तुम्ही जेवढं थंड ठेवाल, जेवढं शांत ठेवाल तेवढी तुमच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होणार आहे. उन्हाळ्यामध्ये दुसरा कॉमन आजार मुलांमध्ये आढळतो तो म्हणजे नाकातून रक्त येणं. त्यालाच घुळणा फुटणं असं आपण म्हणतो. मुलाच्या नाकातून रक्त येत असेल तर सगळ्यात आधी मुलाला ताट बसवायचे आणि नाकाचा जो काही हा पॉईंट आहे हा इथे प्रेस करायचे. यानं काय होईल, मुलांच्या नाकातून रक्त येणं कमी होईल. काय होतं, इथे ना छोटे छोटे कॅपिलरीज असतात ज्या उष्णतेमुळे ब्रेक होतात आणि नाकातून रक्त यायला सुरुवात होते. इथे प्रेशर दिलं ना की ते रक्त येणं थांबून जातं. आणखी एक उपाय म्हटलं तर तुम्ही मुलांच्या डोक्यावरती थंड पाण्याने भिजलेल्या कपड्याची घडी ठेवू शकता इथे, ज्याच्यामुळे सुद्धा मुलांच्या नाकातून रक्त येण्याचं प्रमाण कमी होतं. जर हा त्रास मुलांना वारंवार होत असेल तर, तर तुम्ही गणपती बाप्पाला ज्या दुर्वा आपण वाहतो त्या, त्या दुर्वांचा रस जर तुम्ही एक एक थेंब मुलांच्या नाकामध्ये सोडला तरी देखील देखील मुलांच्या नाकातून रक्त येणं थांबून जातं. अडुळशाच्या पानांचा रस देखील तुम्ही मुलांना देऊ शकता, त्याने सुद्धा मुलांच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. नाहीतर अडुळसा हा उपाय फक्त खोकल्यासाठीच वापरला जातो एवढंच आपल्याला माहिती असतं. उन्हाळी लागणे हा सुद्धा त्रास बऱ्याचदा मुलांमध्ये जाणवतो. काय होतं, मुलांच्या शरीरात जर पाण्याचं प्रमाण कमी झालं ना तर उन्हाळी लागणे हा त्रास होत जातो. म्हणजे काय, मुलं सारखी म्हणत राहतात की शू आली आहे, शू आली, आणि गेलं तर एकतर ती होत नाही किंवा झालीच तर अगदी थोडीशी होते आणि मग पोटात आग होते. यासाठी तुम्ही मुलांना नारळ पाणी देऊ शकता. त्यानंतर तुम्ही मुलांच्या आहारामध्ये ताडगोळे नावाचं जे फळ आहे ते तुम्ही ॲड करू शकता. अजून एक घरगुती उपाय सांगायचा झाला तर धने जिऱ्याचं पाणी जे तुम्ही दिवसभरात मुलांना थोडं थोडं देत राहिलात ना तरी देखील मुलांच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. बऱ्याचदा मुलं सुट्टी असल्यामुळे दिवसभर उन्हामध्ये खेळतात, त्यामुळे मुलांना घाम येणं, मग घामामुळे अंगाला खाज येणं, पुरळ येणं या सगळ्या गोष्टी होत असतात. ही खाज ना बऱ्याचदा मुलांना घामोळ्यांमुळे येते. मग त्यासाठी आपण मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात आठ ते दहा पानं कडुलिंबाची दहा मिनटं भिजत ठेवायची आणि त्या पाण्याने मुलांना आंघोळ घालू शकता. त्याने देखील मुलांच्या अंगावरची पुरळ कमी होण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मुलांना सुती कपडे घालायला द्या. त्याने काय होईल, मुलांना मुळातच घाम कमी येईल आणि जरी थोडाफार घाम आला तरी तो त्या कपड्याने शोषला जाईल आणि त्यामुळे मुलांच्या अंगावर खाजही कमी येईल आणि अर्थातच पुरळ येणार नाही. आणखी एक पॉईंट सांगायचा म्हटलं तर मुलांना तुम्ही दोन टाईम आंघोळ करायला सांगा. काय होतं, दिवसभर मुलं उन्हात खेळून आलेत ना, त्यानंतर जर मुलांना संध्याकाळी आंघोळ करायला सांगितली तर अंगावर आलेला घाम हा सगळा आंघोळीमुळे स्वच्छ होईल. त्यामुळे स्किनवर जो काही बॅक्टेरिया जमा झाला आहे, जो काही घाम जमा झाला आहे तो सगळा निघून जाईल. आणि आंघोळ झाल्यानंतर ना तुम्ही जर त्यांना घामोळ्याची पावडर लावली, जी घामोळ्यांसाठी स्पेशल पावडर मिळते जी कुठच्याही मेडिकल स्टोअरमधून तुम्ही आणू शकता, ती जर मुलांच्या अंगाला लावली तर आणखी मुलांच्या स्किनला थंडावा मिळेल आणि जी काही पुरळ आली असेल ती जरा कमी होण्यास मदत होईल. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल की मी कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.